वासंतीताईंचा आज 76वी जयंती. आज्ञाचक्रातनं त्यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. मनापासनं त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात तुमच्या डोळ्यांवर ठेवायचे. पूर्ण लक्ष आज्ञाचक्रावर घेऊन यायचंय. बघा, दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र. गर्दनिळ्या प्रकाशामध्ये आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. गुरुच्या स्थान असलेले आज्ञाचक्र, त्या स्थानावर श्री दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. वासंतीताईंना त्यांना पण डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बघा, वासंतीताई आपल्या ग्रँड मास्टर, ज्यांच्यामुळे आपल्याला रेकीचे ज्ञान मिळाले आहे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. खोल श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करायचं आहे. गर्दनिळ्या प्रकाशामध्येच आपल्या पवित्र आत्म्याला बघण्याचा प्रयत्न करा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत.
पवित्र आत्म्याचा संबंध असलेले आपले आज्ञाचक्र पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी, या वैश्विक शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. ओमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे, सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवा. वासंतीताईंना त्यांचा जन्मदिवस, जन्मतिथी, एक महान आत्मा ज्यांनी वयाच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर असताना रेकीचे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यांचे खूप आभार.
हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. जांभळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सहस्त्र शक्ती, या शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. या शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. वैश्विक शक्ती जिचे ज्ञान आपल्याला वासंती ताईंमुळे मिळाले, त्यांचे खूप आभार. ओमद्वारे. टाळूच्या स्थानी एक अशी ग्रंथी जिचा पूर्ण कंट्रोल आपल्या शरीरावर आहे. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार या सूक्ष्म ग्रंथीचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही मेंदूंवर दोन्ही हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढायचे, बीजाक्षर वम काढायचे आणि रेकीची पारंपरिक चिन्ह काढायची आहेत. खूप आभार या रेकीच्या पारंपरिक चिन्हांचे, ज्याचे ज्ञान आपल्याला वासंती ताईमुळे मिळाले.
खूप आभार आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपल्या स्वतःशी संबंधित आहे विशुद्ध चक्र. आपला पूर्ण विश्वास आपल्या स्वतःवर. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांद्वारे घडत आहे, कर्म इंद्रियांद्वारे घडत आहे. खूप आभार आपल्या स्वतःचे या वैश्विक शक्तीद्वारे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेल्या सुषुम्ना नाडीला बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेली, त्या सातही चक्रांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. हातातनं वाहणाऱ्या वैश्विक शक्तीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, शरीरामध्ये जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाचे खूप आभार ओमद्वारे. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून तळ हातावर ओम काढा, वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे, वासंती ताईंचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार.
सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये शिवलिंगाला बघा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू म्हणजे आपले हृदय, त्याद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. शिवशक्तीचा ध्यास ज्यांनी शिकवला अशा वासंतीताई यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायुतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार ओमद्वारे. ओम. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. चांगल्या हृदयाचे खूप खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. भरपूर ऊर्जा असलेली वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. पिवळ्या प्रकाशामध्ये आपल्या मणिपूर चक्राला बघायचे. अग्नितत्व सूर्य तत्वाशी संबंधित मणिपूर चक्र. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे, आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार ओमद्वारे. पवित्र आत्मा वासंतीताई, ज्यांच्याद्वारे आपल्याला ह्या शिवशक्तीचे ज्ञान मिळाले, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. स्वाधिष्ठान चक्राचा बीजमंत्र वम, त्याद्वारे त्या चक्राचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा. वम. वम. प्रत्येक बीजमंत्र ओम मध्ये सामावणारा खूप आभार ओमद्वारे. ओम. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवा. मूळ आधार असलेले मूलाधार चक्र, आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपण ह्या देहरूपी मंदिरात खूप सुखी आहोत ही भावना आपली दृढ होत आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे ओमद्वारे.
आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. बघा, या शक्तीचे ज्ञान ज्यांच्यामुळे मिळाले आपल्याला, त्या वासंती ताईंचे प्रत्येक क्षणाला आभार. आपल्यावर आपला पूर्ण विश्वास. हा विश्वास ज्यांनी जागृत केला त्या वासंती ताईचे आपल्यावर खूप उपकार. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. या वैश्विक शक्तीद्वारे प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, वम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार या पारंपरिक रेकी चिन्हांचे ओमद्वारे. सक्षम गुडघ्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवा. कल्पना करायची, गुडघ्यांच्या खालच्या भागाला आपण रेकी देत आहोत. प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवा. सक्षम घोट्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, वम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पावलांचे ओमद्वारे. आपले दोन्ही पाय अतिशय सक्षम आणि व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. रेकीच्या सुरक्षा कवचमध्ये ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. प्रत्येक क्षणाला वासंती ताईंचे खूप आभार. वासंती ताईंचे स्वप्न प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर, ज्याद्वारे प्रत्येक घराला या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे, सगळ्यांचे कल्याण.